ये काय का काम हो रहा है?
रोड का.
रोड का किसने बोला है करने के लिए? नमस्कार, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मीरा भाईंदरमधील प्रभाग 14मध्ये. प्रभाग 14मध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणी मागे रोडचं काम चालू आहे. 7 एकर करून हा एरिया आहे. या ठिकाणी हे रोडचं काम चालू आहे. सर्रासपणे या ठिकाणी आचारसंहितेचं उल्लंघन करण्याचं काम इथे काही ठराविक पक्षाचे नेते करीत आहेत. जणू काही त्यांना निवडणूक आयोगाने ह्यांना पूर्णपणे सूट दिली आहे की आचारसंहितेमध्ये देखील स्वतःच्या नावाचा वापर करून इथे महानगरपालिकेचा इथे हे काम चालू आहे. इथे स्वतःच्या नावाचा वापर करून इथे लोकांची मतं स्वतःला कशी मिळतील, स्वतःच्या पक्षाला कसा फायदा होईल, यासाठी हे स्वतःची नावं सांगून हे रोडचं काम केलं जात आहे आणि या ठिकाणी कुठेतरी आचारसंहितेचं उल्लंघन केलं जात आहे. ह्या JCB चालक आहे, त्याला विचारलं तर तो सांगतो की ये काय का काम हो रहा है?
रोड का.
रोड का किसने बोला है करने के लिए?
राम भवन शर्मा.
किसका काम हो रहा है?
सड़क बन रहा है, गटर बन रहा है.
कौन बना रहा है?
सड़क नहीं बना, समथर कर रहे हैं.
ये राम भवन भैया के साहब जो है, उनका राम भवन भैया के प्रयास से बना है.
शिवसेनेचे पदाधिकारी राममोहन शर्मा यांनी हे कुठेतरी रोड बनवायला आम्हाला सांगितलेलं आहे, अशी त्यांनी ही माहिती दिलेली आहे. तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, जे निवडणूक अधिकारी आहेत, त्यांना विनंती आहे की कुठेतरी येथे लक्ष देऊन यावर त्वरित कारवाई करावी आणि इथे माहिती करून घ्यावी की हे कोणाचं काम आहे, महानगरपालिकेच्या अंडर काम आहे की महानगरपालिकेच्या अंडर काम असेल तर इथे ठराविक पक्षाचे अधिकारी पदाधिकारी कोणत्या अर्थाने इथे स्वतःचं नाव सांगून इथे लोकांच्या मनात भ्रम पसरवत आहेत की ते स्वतः स्वतः काम करून घेत आहेत.